तर आज आम्ही चाललोय जेजुरीला. आमच्या सगळी फॅमिली आहे इकडे. ते दोन दोन जोडपे आहेत, भावाचा आणि बहिणीचा. दोघी इथे बसल्यात आणि हे दोघे इथे बसल्यात. बाकी इथे आम्ही पोरं वगैरे आहेत.
खडा हुआ.
<laughs> तर बाकीच्या आणि सगळी पुढे बसल्यात. जाता जाता सगळं काय आहे ते दाखवतो.
आपल्याकडे रील स्टार पण आहे.
आमच्याकडे ग्रीन स्टार पण आहे, दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, इतिक्षा पाटील.
ए इतिक्षा.
आमची इथे एक सोशल इन्फ्लुएन्सर पण आहे, ही बघा नाचते इथे सस्ती.
मैं गाली नहीं दे सकता वरना ऐसी ऐसी गाली देता.
<laughs> काय करत नाही, तू काढ आणि तुझा, मी माझा काढतोय. इकडे नाचायला चालू झाले यांचा. बाकीचा ब्लॉग पुढे कंटिन्यू करतो मी.
नाचता नाचता गेली सगळी पुरं.
ब्रेक
टायटल भेटला.
टाकता व्हिडिओ मध्ये टाकता येत. तर इथं तुम्हाला जादू दाखवतो. इथं जादू स्पॉट झाले, जादू स्पॉट झाले.
ए जादू.
ध्रुवांश, जादू स्पॉट झाले इथं. इकडं आमचा एक मित्र बेबोने बघा कशी हेअरस्टाईल केले, कसा वाटते बेबो.
हे बघ हेअरस्टाईल दाखव.
हेअरस्टाईल का मागची हे बघा, फुलपाखरू लावले. तर इथं आम्ही 2 तास झाले, 2 तास झाले. अजून 30 किलोमीटर वर लोणावळा दाखवते, म्हणजे आम्हाला पोचता पोचता रात्र होईल जेजुरीला. तर मग सकाळचेच जाऊ आम्ही आता. तर इथे आम्ही स्टॉपवरती थांबलेलो आहे, भूक वगैरे लागली आहे म्हणून. तर आणखी लोक तिथे थांबलेत कुठेतरी मागे. ऋषी इथं आहे आणि आम्ही इकडे पुढे चालत चालत आलोय. आमच्या पोरांना काय हे लागतं ना, जरा हायफाय खायला लागतं. तो मॅगडीवाला माणूस चालतोय पुढे, चांगला हायफाय खायला लागतं. ऋषी सेठ पण आहेत.
जो खाए बर्गर.
<laughs> आगे का मत बोलना, पुढचा बोलल्यावरती ब्लॉग बंद करायला लागतील मला. तर जातो आणि खातो मस्त. ऋषीबाईकडनं स्पॉन्सर आहे बोलतो ऋषी. हा ऋषी, 50 दाखव.
50 रुपये.
50 रुपये घेऊन भाई चाललेत मॅगडीला. बघूया आता, काय ना काहीतरी जुगाड करायलाच लागेल नाहीतरी. काय बोलतो?
आयुष आहे.
हा अरे आमचा आयुष आहे सगळ्यात मोठा कॅशियर तर इथेच आहे. आयुष भाई, आयुष भाईचा पट्टा बघा.
जातो आता आतमध्ये आणि दाखवतो तुम्हाला. ते आम्हाला झालंय ऑर्डर घेता घेता खूप लेट. आणि इकडनं आता आम्हाला जायला लागतंय धावत धावत, स्पीड मध्ये चालत चालत जायला लागतंय. तिकडनं सगळी जण आता आमची वरात काढणार आहेत. 1760 फोन आलेले आहेत मस्तपैकी. तर जातो तिकडे. बघा कसे धावतायत पिशव्या घेऊन. हे बघा कशा धावतायत. तर इकडनं जातो आम्ही पटापट, मस्त बसतो, सगळ्यांसमोर दाखवत दाखवत खातो. ते तिकडे मागे थांबलेले आहेत, त्यांना नाश्ता करायला, चहा पियायला थांबलेले आहेत. आम्हाला भूक लागलेली म्हणून आम्ही इकडे येऊन डायरेक्ट मॅकडीचा बर्गर घेतला आणि तिकडे जाऊन आता खाईन मस्त. तर तुम्ही बघू शकता माकड परत चाललेला आहे पुढे,
हे आता साप बन, साप बन, वरतून लटकत जा.
माकड परत पुढे चाललेला आहे. सरक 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 सरक. ए फोन पडला बघ, फोन.
ए, या माकडाला पाहिजे काय?
ये बघ, हे बाकीचे इथं खालती बसलं.
अरे यार, ए लाल माकूर आला, लाल माकूर. ए लाल गांडे आलाय.
काला काला माकड आलाय, काला माकड. ये ये परत ये, परत ये, परत ये. काम झाला, काम झाला, काम झाला. इथे सगळी जण उठवतात हितेन दादाला. ओरडा ओरडा, उठल बरोबर, ओरडा. उठला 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 उठला. बघितला कॅमेऱ्याकडे बघितला आता. ए गुड्डी ती गुड्डी
ए कुठे लोकेशन बघ.
झाला प्लॅन सक्सेसफुल झाला दोघांना हटवायचा. आता आम्ही 20 मिनिटात पोहोचणार आहे मस्त.
चल रे, आपण पण जातो.
तो 20 मिनिटात पोहोचून दाखवतो मी तुम्हाला.
साप पकडायला बोलवले, साप पकडायला. साप सोबत एक मोठा नाग पण असेल.
I I I I. मामी बघा कशी आय करते दिशान.
अरे त्यांनीच उठवतोय. पाय दुखते.
तर आता आम्ही पोचलेलो आहे आमच्या विलामध्ये, दाखवतो तुम्हाला हे बघा. तर आता इकडे जेवणाची वगैरे तयारी दाखवतो तुम्हाला. इकडे आमचे नवरदेव उभे आहेत, हितेन शेठ पाटील. काय बोलणार का जरा गरिबांच्या ब्लॉग मध्ये?
खूप खूपच थंडी आहे इथे, आपल्यापेक्षा पण जास्तच.
खूपच थंडी आहे.
सकाळी काय होतं काय माहिती, आता गरम पाण्याची सोय तर काहीच नाही, तर थंड पाण्यातच आंघोळ करायला.
बाप रे, चूल बिल असेल ना? ए जादू, जादू किधर? इथं बघा जेवणाची तयारी चालू आहे मस्त. बायका लागल्या ना कामाला, तर सगळी कामं करता. बघा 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 बघा.
लोकांना पण कामाला लावले.
आता बोल, जाऊ दे आता. घे बघ मामी, खास आहे घे, खास घेता तुला बघ.
एक काम करते ना, चार
हा लसूण.
संघटना खोलली आहे कुठली माहिती आहे का? एक काम करायला सांगितलं, चार काम वाढून ठेवते.
कोण ही ना, ही ना, हा ना, काय बोलशील? हाय. <laughs> इथं नॉनव्हेज आमची मामी. ते 3 रूम आहेत. ही आमची आई शोभाई. शोभाई कसा वाटला बसमध्ये? बारा बार थंडी जाव ना.
थंडी जाम आहे.
ते आई संचा रूम. ए वाघवाय, हाय कर हाय,
बाई बोलायला लागला
हाय कर हाय बोल. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा बोल. हा टाकणार आहे, टाकेन टाकेन. ही आमची आई, ही आमची आई.
बाई बोलायला लागला बाई रस्त्याला.
उद्या उद्या आजचा वेगळा टाकीन, उद्याचा वेगळा. हो तब्येत माझी बरोबर आहे, काय नाही झालं मला आता. तुझ्या पोरीला फोन लावून देऊ कशाला? काय करायचं काम काय ते सांग पहिले. जाऊ दे. हा थंडी जावे ना इथे काहीच ना.
आम्ही आनंदीला या अशी नीती कापूस होतो आता.
कुठं आनंदीला गेलं जावा
रात्री नाही आणली ना आम्ही.
बघू शकता. म्हणजे वयस्कर असून थंडी नाही लागत आणि आम्हाला स्वेटशर्ट घातले तरी पण थंडी लागत. अरे जाता मी खालती येता. ए तुला फोन लावून द्यायचा ना. बघा बघा बघा.
माझी बॅग आहे, मलाच माहिती नाही. ब्लॉग बनवतो.
चल वरती जाऊ, चल आपण, चल आपल्या रूम मध्ये जाऊ चला. तर आता आम्ही आलोय जरा नाश्ता करायला. जेवण नाही झालंय म्हणून हितेन दादाने सगळ्यांना नाश्ता करायला आणलाय.
ह्याच्या अगोदर कुठे गेले तुम्ही सांगा ना यार.
तर मी काय बोलतो ते सगळं जाऊ दे, आपण खाऊन बिवून घेऊ सगळी जण. तर याच्यानंतर आपण जाऊ परत घरी, मग तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावरती. आता सध्यासाठी
काय
ए डॅडीचा फोन आला.
बंद, बस बाय बाय. पडली बुर्जी संपली, नुसता पाव लागला तो खायला लागतंय.
तुम्ही कसे आले? पाव राहिले. कसे आले तुम्ही? असं सर
असे जसा जसा आम्ही गेलतो तसा आलो परत. चला आता घरी.
लांब आहे का जास्त?
टेस्टिंगला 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 दाखव दाखव, टेस्टिंगला दाखव.
पाव पाव
टेस्टिंगला हे घे, अर्धा घे याच्यात ना. टेस्टिंगला घे, टेस्टिंगला घे, टेस्टिंगला घे, लवकर घे.
मला नको खा. ए काम आलंय, धनिया पावडर शोधा कुठे भेटेल दुकान.
टेस्टिंगला घे, टेस्टिंगला.
नको.
शायदा टेस्टिंगला पाहिजे का?
काय?
मैसूर पाक आहे.
इथे इथे का व्यापारी फोन केला?
हा.
ठीक आहे, धना पावडर बघ.
बाकीचं माझ्या तोंडात गपकीन.
काय विचारतो अजून काय पाहिजे?
ते सांग पनीर
काय पाहिजे सांग, किराणातच बसतोय डायरेक्ट.
सगळा मिक्स आहे, मिक्स ब्रीड.
इथं आलेलो नाश्ता करायला. नाश्ता करता करता इथे दिसला मैसूर पाक.
ए घे धनिया पावडर.
मैसूर पाक नंतर
अजून काय आहे सर?
हा फरेरा रोजर पण आहेत,
ए, साईज एक पॅकेट बस, दोन दे.
सस्तेवाले
ए, दादा गुलाबजाम.
अरे हाय जाम
आहेत. गुलाबजामुन एवढी बादली भरून आणली आहे.
अरे घे ना हर्षद जरा.
घे ना, ये ना,
हे या जरा.
ये या थंबनेल भेटेल, या मला थंबनेल भेटेल, लवकर ये.
पोरावं या.
कोण कोण आले जरा?
ए इथे ना थंबनेल ये, समोर ये, तू पहिले ये इथं.
तू पहिले नवर देऊ.
मनर थम्सअप करा ना, थम्सअप घेतलं ना.
तिथे बघ ना सोम दुकान.
डन डन डन, इतने बस बस.
चला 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 ये.
चला थंबनेल भेटला, चला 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 लवकर चला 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 लवकर चला.
दिले का?
सगळे जेवायला बसल्यान. हे बघा नॉनव्हेज पापड खा.
पापड दे इथं, थांब थांब.
जेवायला तुम्हाला दाखवतो.
आणखी काय का?
हे बघा, काही वाटत नाही ना. हा पहिले बसायला काहीच नाही वाटत, जरा साधा विचारला पण नाही. जागा अडून बसत दोन माणसांची. बघा दोन माणसांची जागा अडून बसले ही पोर. गँग आली, गँग आली, गँग. चला मी पण आता जेवायला घेतो आणि बसतो जेवायला मस्त. मामी मामी प्लेट खाली आहे मामी.
चिकन द्या ना.
ती बघ तिकडे लाईनीत उभ्या राहा तिथे.
अच्छा अच्छा, आला आला आला, चिकन आला. मामी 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 गरिबांना द्या जरा जेवायला. तर आता इथं आतिषबाजी होणार आहे मस्त, तुम्हाला दाखवता मस्त आतिषबाजी इथनं. ते करायला पाहिजे. चालू झालं माझ्या पटकीन अशी लात मारायची इथनं.
म्हणजे जाऊ दे, गाड्या सगळ्या.
जाऊन दे गाड्या, दुसरं घेऊ. <laughs> ए लाव, कोण लावतो, पटकन लाव.
अरे मी लवकर.
ए चक्री आण लवकर. अरे लागेल जा त्याच्याने, लागेल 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 जा, ती लागेल जा त्याच्याने.
अरे आग घेऊन ना.
फुक मार फुक मार फुक मार फुक मार.
फुकमार फुकमार फुकमार.
या चला चला, कल सुबह पनवेल निकलना जल्दी. बस है, बस बस, आ जाओ, बस बस ना, तोंडांची निघल. झटपट पटा. ही पुस नाही नाही नाही, फुसकी नाही, फुसकी नाही. बघा कसा लाल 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 आहे, लाल आहे. होय थांब बाई, आता एक थोड्या वेळानं लावू, कारण की आता सगळे अर्धे जण उठले असतील इथे. पहिले सामसूम एरिया आहे पूर्ण. पोरं इथं ऐकत नाही. पोरांना सांगितलं की वर नंतर लावतो, तो पोरं आताच लावायला लागली. लागला झटपट पटापट नाही झाला अजून. धल्ला धल्ला धल्ला. ह्यो चांगलं लांब गेले. ग्रीन ग्रीन ग्रीन. अय्यो आला खालती. चला मस्त, दोन्ही पण पटांगर मस्त फुटलं.
इर्रा इर्रा इर्रा.
इकडे इथं दाखव. 20 पाय 20 पाय अल्ट्रा मध्ये दाखवतो तुम्हाला.
यांना त्याला घेतल्या बॅकग्राऊंड मध्ये
20 पाय अल्ट्रा.
लास्टला काय सीन केला तो?
अरे तो झूम झाला माझ्याकडनं.
वा काय इसा फुटले.
आई.
वा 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 वा. ए bro, limit bro, limit limit, गाली नाही दे सकता यार. तर इथे जेवण बिवण सगळं झालं. आता सगळी जण आम्ही चालायला आलेलो आहे. अर्धी जण इथं पुढे गेली, आम्ही आलोय नवीन जेजुरी जवळ चालायला. बाजूला उठ, स्नॅपच्या नादान जाशील वरती. यो नवीन गड जेजुरीचा. तर चालतो जरा, जेवण निजरायला लागेल. चालता जरा कॅलरीज पण बर्न होतील मस्तपैकी चालता चालता. हे सगळे जण इकडे उभं आहेत, वेट करतात. गुड्डी दी लपते पहिलेपासून, कॅमेराकडे बघून लपतेच ती. काय माहिती काय झालं आणि काय नाही. टुंग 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 साऊर.
आता आम्ही आलोय चालायला. आता जेवलेलो मगाशी, आता चालायला आलोय. मी जेजुरीचे पायथ्याशी इकडे आलेलो, आता चाललो इकडनं खालून.
अजून का लग्नाच्या आधी बरं नव्हता ना जरा.
ए काय खोटा बोलतो ना.
शपथ बरं नव्हता तरी नाचलो तुमच्या बरोबर मी. अरे जा चल. पोरांना लागले केकची भूक. Ice cream parlour.
केक शॉप पण.
हा केक शॉप इथे, केक शॉप अँड कॅफे वरपर्यंत वाटतं. कॅफे नाही, वरती घर आहे. <laughs> इथे केक घ्यायला गेले ना आतमध्ये, 4 जणांना पाठवले. एवढी जण पुरणार नाही ना, एवढी जण गेली तर त्यांना वाटेल काय घेतील ना काय नाही म्हणून. कुठे गड दिसतो तुला? कुठचा गड दिसतो?
काय दिसत?
अरे बापरे, डेंजर रे.
माझी नजर तेज आहे.
तेज आहे नजर.
माझी
सर.
हायाबुजा बघ भाई, हायाबुजा बघ. बघा हायाबुजा, स्प्लेंडरला हायाबुजा बोलतो. तू लेगेसी पाडतोय का? स्प्लेंडरची लेगेसी पाडतोय.
देव का मुही.
नाही ना, खारेगावला नाही.
नाही नाही. इथे पब्याचा बर्थडे होता मस्त, म्हणून केक घेतलेला. असं तसं नाही. ए पब्या, तू काय करतोय यार? व्हिडिओ जाणार, इज्जत तुझी जाणार. अरे कितींदा सांगितलं हो तरी मस्ती नाही. अरे नाव बघा. <laughs> ए भाई, याच्यात तरी प्रिटेंड करा बर्थडे, याच्यात प्रिटेंड करा ना जरा बर्थडे वगैरे.
बर्थडे आहे त्याचा, हे ठेवला.
काय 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 कैसी जीप लबला भाई, कैसी जीप बबला, कैसी जीप लबला भाई.
बर्थडे.
परत परत सेंटर फ्रेश खाऊन आले. ए इथे बघ ना, तुला इथे केस कशी नाही ते बघ इथे. ते बघ ना अपेक्षा दीदी. अय कुठे? अरे इथे टाळी दे,
ए इज्जत घालवायची
चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग की वजह से।
टाळी टाळी दे. कापा की लवकर.
ना, कापणार नाही.
बघ बाय. या हंसिका इकडे बघ ना, इथे बघ, इथे बघ ना, तुला इथे केस कशी नाही?
अरे ती झाडं चालली रे, नाही तर दाखवली असती.
सांग ना तुला केस कशी नाही तिथे.
बघू तुझी केस.
माझी केस बघायची, माझी केस आहे बघ.
दे मला इकडची. मला तुला इथे केस नाही टकल्या.
कुठं? हे बघ आका डोका केसात भरले माझा.
केसात भरलाय. ए इथे का टकल्या?
हा
सोम स्पीकर घेऊन ये वरनं.
हे जा घेऊन ये जा. तर तुम्हाला कसं वाटतंय तुमच्या पोरग्याचा आज बर्थडे आहे?
मला खूप छान वाटतंय.
खोटा बर्थडे.
एक महिना अगोदरच आम्ही सेलिब्रेट करतो इथे छान हिल स्टेशनवर.
20.
थंडीमध्ये मस्त आम्हाला केक खायला मिळणार आता एक महिना पहिलेच. Thank you.
खरा बड्डे, खोटा खोटा बोलू नका, पहिलेच सांगतोय. हा.
खोटा.
खरं खरं प्रिटेंड करा ना यार याच्यामध्ये तरी.
नाही करू शकत.
तुम्हाला सांगायला पाहिजे तुम्हाला यार.
कुठे गेला?
बाबा बाबा इथे.
डिसेंबर ना?
डिसेंबर नाही, नोव्हेंबर.
डिसेंबर ना?
नाही नाही नाही, नाही, नोव्हेंबर.
इथं पण पोलीस आहेत.
शब्बो ना स्पीकर बिकर पब्या फुल या ताज्या बना. जमलंय सगळी जेजुरीला. बड्डे आहे भावाचा.
अरे.
काय मामा, मामा बड्डे विसरले तुम्ही? मामा मामाच बोललो मी.
बोललो तो.
हा, काय बोलायचंय का तुम्हाला? तुमच्या पोरांचा बड्डे आज.
अजिबात बोलू शकत नाही.
गिफ्ट गिफ्ट
गिफ्ट काय, गिफ्ट काय, गिफ्ट काय देणार आहे?
दिला पहिल्याच.
काय?
नाही फोन.
नाही फोन, नाही फोन. थांबे भाई, गाणी लावते. बड्डे आहे भावाचा, जमल्यान सगळे जेजुरीला. केक काटने को नहीं आ रहा क्या? चल तू सो जा फिर, गुड नाईट. टाळी दे.
5 वाजता उठायचं सगळं.
बाप रे, चला इकडनं निघा. चला खालती चला, केक कापायला लवकर चला. अरे चला, असू द्या सोरक्या, चल. अरे खरं केक कापायला बोलवलंय. झोपा तुम्ही, झोपाला आले आहे, झोपा. इकडे आमच्याकडे एक कॉमेंटेटर प्लस अँकर दोन्ही आहे. तू गाणी बोल ना. बर्थडे आहे भावाचा. अरे सिंगर ये. बार बार दिन ये गाए तुम ए. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday. अरे हात मिलो, इज्जत जाईल माझी. हॅपी बर्थडे फेकवाला. चला, इथं बड्डे बिड्डे झाले सगळा, तर केक व तुट पडता.
गोरा गोरा पान दिसाया सुंदर देखण्या रूपाचा. अगं बर्थडे.
Danger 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 danger. Once more, once more, once more, once more.
बर्थडेच नाही माझा.
उठून आण तू पण.
स्पीकर घेऊन आतमध्ये जाऊ.
ए नको नको नको, ए नको नको, झोपले गार झोपले, नको नको, झोपले अरे झोपले, अरे मी उठवायला गेलतो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अरे बोल ना मामी, बोल बोल बोल. जाम ब्लॉग, जाम जाम मला विचारत होती ना, ब्लॉग ब्लॉग नाही काढत बोलली.
Like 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 share
हा.
share करा, लाईक शेअर करा.
हा, सबस्क्राईब पण करा.
सबस्क्राईब करा.
तर इथे आता आम्ही आलोय रूम मध्ये, तर सगळ्यांची झोपाची तयारी आहे. अरे झोपाच्या टायमाला रेडबुल पिशील?
झोपायला नको म्हणून रेडबुल घेतलं.
तुझ्या हातात काय? तेच आहे, रेडबुलच आहे.
तिथे जाऊन, तिथे जाऊन.
तर आता इथे आपल्याला झोपायचं आहे, शिस्तीत झोपायचं. तर मी हा ब्लॉग इकडेच एंड करतो. Bye bye. नको ना, नको ना, मला बोलू
बे साले, जो माफ करना मैं जो
बोलू तरी दे, तसं नाही. जर आजचा ब्लॉग ते बोलू तरी दे भाई. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईबच्या बाजूला एक बेल आयकॉन दिसेल, त्या घंट्याला असा वाजवा टंकी.
तुम्ही 5 जण इथे झोपाल कशामध्ये सांगा?
तुम्हाला जेवढं सांगितलं तेवढं करा बस, बाकी बाय.
इथं आम्ही दोघं.